भिवर्गीत 13 वर्षानंतर भगीरथी योजनेची प्रतीक्षा संपली. विद्युत महामंडळाच्या दुर्लक्षामुळे भिवर्गी, तालुका जत येथे 8 तास भारनियमन सुरू होते. त्या भारनियमनास कंटाळून येथील शेतकरी, गावकरी गावात पूर्णवेळ विद्युत पुरवठा व्हावा अशी मागणी केली होती. यासाठी येथील माजी उपसरपंच आमसिद्ध बिराजदार यांच्यासह अनेक नागरिकांनी विद्युत मंडळाशी पत्रव्यवहार केले होते. याच्या गांभीर्याने दखल घेत 2011मध्ये भिवर्गी गावचा भगीरथी योजनेत समावेश करून त्यासाठी स्वतंत्र वाहिनी टाकण्यात आली होती. मात्र ठेकेदाराने काम 50% केल्यानंतर ठेकेदाराचे आकस्मिक निधनाने काम तब्बल 13 वर्षापासून ठप्प होते. त्यानंतर देखील इथल्या नागरिकांनी संख उपकेंद्र व जत येथील मुख्य कार्यालयाकडे अखंडित वीज पुरवठ्यासाठी मागणी केली होती. भिवर्गी गावचे 4000 इतकी लोकसंख्या असून गावात वीज पुरवठा नसल्याने गाव रात्र अंधारातच काढावी लागते. ठेकेदाराने काम पूर्ण केले असून टीसीची उभारणी करून विद्युत सुरळीतपणे सुरू केले आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये आनंद व्यक्त होत आहे. यावेळी भिवर्गी गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य व नागरिक तसेच सुपरवायझर प्रकाश सर, भिवर्गी वायरमन या सर्वांनी उपस्थित राहून पेढे वाटून आनंद व्यक्त केला आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.